हा मूळ प्रश्न आपण सगळ्यांनी आधी विचारला स्वतःलाच विचारला गेला पाहिजे कारण सध्या जो चारपदरी मार्ग आहे कोल्हापूर नागपूर त्या महामार्गावरील सध्या आपण वाहनांची गर्दी बघता तोच पुरेसा असं मला वाटतं आपल्या सर्वांना ही भूमिका तीच जायला पाहिजे त्या महामार्गावरच वाहनांची गर्दी नसते तर मग हा दुसरा महामार्ग कशासाठी कोणासाठी करायचा हा प्रश्न माझ्या सहित आपल्या सर्वांना पडलेला आहे आपण सर्व शेतकऱ्यांनी बरेच शेतकरी अल्प उदारक आहेत आताही आपण बघतोय रेल्वेचं भूसंपादन झालं सुरत चेन्नईचं भूतसंपादन होतय याबाबत ही थेट कर न करता सक्तीचं भूत संपादन करून शेतकऱ्यांना खूप कमी अत्यल्प मोबदला हो सरकारतर्फे दिला जातोय त्यामुळं हा गरज नसताना महामार्ग करण्यापेक्षा आमची शासनाला विनंती आहे एवढेच पैसे तुम्ही आमच्या दुष्काळी दाराशिवच्या पाण्यासाठी जर दिले तर निश्चितच आमच्या शेतकऱ्यांचंही बल होईल आणि शासनाचे पैसे सुद्धा मार्गी लागतील त्यामुळं मी असेल खासदार ओमराजे निंबाळकर साहेब असतील आमच्या दोघांचाही आमच्या शिवसेना पक्षाचाही या महामार्गाला शेतकऱ्यांचा जो विरोध आहे त्यासोबत आम्ही आहोत आम्ही तशी पत्र ही शासनाकडे देऊ दे। लेखी पत्र देऊन आम्ही याला विरोध दर्शवू आणि उद्या गरज जर पडली तर रस्त्यावर उतरून सुद्धा आम्ही लढाई लढू येत्या अधिवेशनामध्ये सुद्धा प्रश्न विधानसभेत मांडून हा महामार्ग रद्द करण्याची विनंती करणार आहे एवढंच बोलतो आणि आपण आता राजकारण विरहित या ठिकाणी सगळे थांबलेले आहात आहात आपण त्यामुळे आपण शेतकऱ्यांचं हित हेच हा सगळ्यात मोठा आपला उद्देश समोर ठेवून आपण निश्चितच हा महामार्ग रद्द करून करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रितपणे लढा देऊ एवढंच या प्रसंग सांगतो आणि सर्व शेतकऱ्यांना आश्वस्त करू इच्छितो की जर शासनानं हा निर्णय शेतकऱ्याच्या बाजूने ना घेतला नाही तर शेतकरी सांगतील त्या पद्धतीचं आंदोलन तुमच्या सोबत तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही असेल उमराई साहेब असतील आम्ही दोघे करू एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दांनी विराम देतो धन्यवाद महामार्ग या महामार्गावर वाहनांची एवढी जशी हवी गती नसते हा महामार्ग जवळपास मोकळा असतो आणि हा महामार्ग असताना तो झालेला असताना ह्या नवीन शक्ती महामार्गाची गरज काय त्याच म्हणजे सगळ्यात महत्वाचं की अशी मात्री कुठल्याही कुठल्याही घट्टकडनं आली नव्हती की हा महामार्ग वाईट खूप गंदी होते लोकांना पोचणं नाही परंतु असा महाराष्ट्रापुरता महामार्ग नागपूर ते कोल्हापूर असताना हा गोवा कशासाठी चालला गोव्याला जाण्यासाठी महामार्ग करता येईल मग ह्या महामार्गाची कुठली मागणी नसताना गरज नसताना तो ऑलरेडी ना, जो रोड आहे त्या रोडवर एवढी वाहतूक नसताना हा महामार्ग कशासाठी करतात आणि यामध्ये शेतकऱ्यांना बरेच शेतकरी उभी होऊ शकतात त्यांची पिढ्यान पिढ्याची बाकी आहे त्यांच्या कुठे लावून घ्यायची जाऊ दे दुसऱ्या बाजूला त्यांना मिळणारा मोबदला मोबत नाही असेल काही मोफतला त्यापेक्षा शेतकऱ्याची सगळ्यात महत्वाची मागणी आहे की आमची पिढ्या पिढ्याची मागणी आहे की आमच्या आमच्यापासून राहून घेऊ नका यासाठी महाराष्ट्राला हा गरज असलेल्या महामार्गाचा पद्धतीने आज धाराशिव अतिशय गेलो आणि याला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी सुद्धा उपस्थित आहे आणि मला एवढं सांगायचं असताना तुम्ही एवढे हजारो कोटी रुपये या खर्च करण्यापेक्षा ते पैसे आमच्या धाराशिव जिल्ह्यात खर्च केले तर निश्चितच शेतकऱ्यांच्या आनंदी येईल शेतकरी आतमध्ये थांबली आणि ह्या बाजूला ज्या गोष्टीला पैसे खर्च करणं गरजेचं असताना अपेक्षित असताना त्या ठिकाणी शासन दुर्लक्ष करत आणि गरजेच असलेल्या ठिकाणी ज्या ठिकाणी टोल वसूल केला जातो अशा ठिकाणी रस्त्याला आपण खर्च करतात तर तर दुर्दैवाची गोष्ट आहे आणि शासनाला हेच कळालेलं नाही सर्वसामान्याला काय पाहिजे सर्वसामान्याला भावना काय शेतकऱ्यांची भावना काय शेतकऱ्यांची भावना शेतकऱ्यांची मागणी करत या का बाजूला आणि कंत्राटदाराचा हिशोब चुकवण्यासाठी जर असे काही बदल मानत असतील तर निश्चितच महाराष्ट्रातील सर्व शेतकरी याला विरोध करेल महामार्ग रद्द करायला भाग पडेल आणि येत्या पावसाळ्या अधिवेशनात आम्ही सर्व आमदार या ठिकाणी हा महामार्ग रेतो आवा यासाठी स्वतः विधानसभेत शो आव्हान